हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्यास आमदार आशुतोष काळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. दरम्यान वेगवेगळ्या ठिकाणच्या शिवजयंती मंडळास त्यांनी भेटी देखील दिल्यात. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्यास आमदार आशुतोष काळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. यावेळी कोपरगाव शहरामधील विविध ठिकाणी साजऱ्या करण्यात आलेल्या शिवजयंतीनिमित्त विविध मंडळांनी भेटी देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन केलंय. स्वराज्य निर्माता प्रतिष्ठान, महावितरण कार्यालय, Ashoka group, Sai Sanket mobile shoppe, Khadki आदी ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या शिवजयंती सोहळ्यास हजर राहून शिवप्रेमींचा उत्साह वाढवलाय. तसेच सेवा फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास भेट दिली आहे. यावेळी त्यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र देण्यात आलं. या प्रसंगी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि शिवप्रेमी नागरिक या ठिकाणी हजर होते.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा उत्सव आज राज्यामध्ये बरोबर देशामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. परंतु या जयंती उत्सवाचा साजरा करत असताना आपण सर्वांनी हे लक्षात घेतलं पाहिजे का कोरोनाचं संकट अजून संपलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी मास्कचा वापर असेल, सोशल डिस्टन्सिंगचं जेवढं शक्य असेल तेवढं पालन करावं, गर्दीत जाणं जास्तीत जास्त टाळावं, सॅनिटायझरचा वापर करावा एवढी विनंती करतो. आपल्या सर्वांना जयंती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव. सबस्क्राईब करा सी चोवीस तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.